Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब.
आजच्या मागण्यांवर मी नगरविकास विषयाच्या एका दोन गोष्टींवर बोलण्याकरता उभा आहे. मी 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ घेणार नाही, आमच्या मित्रांना त्यामुळे वेळ मिळेल. अध्यक्ष महोदय, काल सन्माननीय विरोधी पक्षनेते यांनी कुर्ला जमिनीच्या बाबतीत जे काही हस्तांतर करण्यात आलेलं आहे दुग्ध विषयाचं, दुग्ध विभागाचं, पशुसंवर्धन विभाग आणि महसूल विभाग यांनी हस्तांतर केलं 8.5 हेक्टरचं. अध्यक्ष महोदय, हे एका दिवसामध्ये हस्तांतर करण्यात आलं. 10 जून 2024 एकाच दिवशी जमीन पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि पूर्णपणे त्याचा GR काढण्यात आला. अध्यक्ष महोदय, यामध्ये आज नगर विकास विभागाच्या मागण्यांवर बोलत असताना याकरता बोलायचं की याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदय देणार आहे. जरी मुख्यमंत्री महोदय आता सभागृहामध्ये नसले तरी शेवटी याची ते नोट जाईल आणि ते मी तेवढाच प्रश्न मुद्दाम बोलणार असल्यामुळे त्याचं उत्तराची अपेक्षा त्यांच्याकडून आमची आहे, कारण नगर विकास विभाग सुद्धा यामध्ये महत्वाचा आहे. कारण हा जो विषय आहे तो विषय याचा धारावीच्या पुनर्वसन प्रकल्प झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या बाबतीतला असल्यामुळं त्यांचाच विषय तो आहे आणि त्यामुळे त्याचा त्यांच्या उत्तराची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, एका दिवस हस्तांतरण करीत असताना ती फाईल वित्त विभागाकडे जात नाही, नगरविकास विभागाकडे जात नाही, विधी व न्यायकडे जात नाही. एक ठराव फक्त कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीत काहीतरी एक ठराव केला आणि त्या पद्धतीनं लगेच एक हस्तांतर एका दिवसामध्ये होऊ शकतं. ही अशा प्रकारची आश्चर्यकारक बाब ही आम्हाला यावेळेस पाहावयास मिळालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अनेक शंका आमच्या आहेत की एक तर तिची जर किंमत पाहिली आता तर तिची किंमत 20,000 कोटी रुपयाची किंमत होईल, कारण 8.5 हेक्टर जमीन अत्यंत महत्वाच्या भागामध्ये ती आहे. एवढी मोठ्या जमिनीला विभागाने सुद्धा विरोध केला असं आम्हाला समजतं. तुकारामजी मुंडे हे सचिव होते, त्यांचा विरोध होता असं समजतं, नक्की मला माहित नाही, पण त्यांची शिफारस जर काही कागदावर असेल तर निश्चितपणे आम्ही ती पाहू. परंतु ही जमीन तुम्ही अदानीला दिलेली आहे एखादा प्रकल्प पूर्ण करण्याकरता, परंतु ती कायमस्वरूपी दिली काय आणि त्याच्यातून काय नेमकं काय करार काय नेमका त्यांच्याबरोबर, हे अत्यंत स्पष्ट होणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये मोठा घोटाळा आहे असं आमचं मत निश्चितपणे होत आहे. अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं आणखी एक कृत्रिम रेतन केंद्र तायवडे डांगे चौक म्हणजे चिंचवड पिंपरी विभागामध्ये तिथे पशुसंवर्धन खात्याचं कृत्रिम रेतन केंद्र आताही चालू आहे.
72 हेक्टर क्षेत्र आहे, ग्रीन व ब्ल्यू झोनमध्ये ते आहे, पवना नदीच्या काठी. ही जमीन शून्य मोबदला देऊन MIDC ला हस्तांतरित करण्याचा घाट आणि तशा प्रकारची मीटिंग ही 29 तारखेला 29 जूनला घेण्यात आली. एक समिती सुद्धा निर्माण करण्यात आली आणि त्या समितीच्या निर्णयानंतर ती MIDC ला देण्यात येणार. यामध्ये नेमका उद्देश काय आहे याच्या देण्यामध्ये? MIDC ते खरं शहरातली जागा आहे, MIDC ला तुम्ही देत आहात. ही सुद्धा हजारो कोटीची अशी जमीन आहे आणि एवढं मोठं क्षेत्र ते आहे, त्याच्यामध्ये काही वाद सुद्धा <clears throat> चालू आहेत, काही कोर्टाच्या गोष्टी आहेत. असं असताना हे हस्तांतर होतंय MIDC ला, का जिथे MIDCचा काही विषय नसताना ते हस्तांतर होतंय. याचा अर्थ आम्ही असा लावतो की MIDC ला देऊन त्यानंतर काही लोकांनी ही पुन्हा MIDC कडून वाटून घ्यायची, कारण आज ते ग्रीन झोन असा भाग आहे. असं असताना सुद्धा MIDC ला दिल्यानंतर काही लोकांनी एकत्र यायचं, वाटून घ्यायचं, असा काही कार्यक्रम याच्यामध्ये ठरलेला आहे काय? आणि ह्यामुळं हा सुद्धा हजारो कोटीचा, शेकडो कोटीचा घोटाळा आहे असं आमचं अत्यंत स्पष्टपणे मत होत आहे. हे घडतं आहे. आता कमिटी केली, त्यांची बैठक झाली, अत्यंत वेगवान पद्धतीनं सरकार हे चाललं या विषयामध्ये. त्यांच्या कमिटी केली, तिचा अहवाल, लगेच जमीन हस्तांतर असं होऊ शकतं. अध्यक्ष महोदय, इतक्या गतीनं इतक्या या मोठ्या मोठ्या शेकडो कोटी रुपयाच्या, हजार कोटी रुपयाच्या जमिनींचं हस्तांतर होतंय, हे अत्यंत संशयास्पद अशा गोष्टी आहेत. त्यामुळं माननीय मुख्यमंत्र्यांकडे नगर विकास विभागाचा विषय यामध्ये येतोच, म्हणून माननीय मुख्यमंत्री हे सुद्धा अर्थ विभागाकडे जाणार का नाही, हे नगर विकास विभागाला दाखवलं जाणार का नाही, विधी व न्यायाला दाखवलं जाणार का नाही, असं नसताना सरळ आदेश काढला जातो. हे यामध्ये मोठा घोटाळा आहे असं आमचं स्पष्टपणे मत आहे. आणि म्हणून यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडून या उत्तराची आम्हाला स्पष्टपणे उत्तराची अपेक्षा आहे की नेमकं चाललंय काय, एवढंच मला या निमित्तानं मांडायचं आहे.